आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
माहेरची अनुभूती देणारा सत्कार कराड परिवाराचा कधीही विसरणार नाही. पालकमंत्री नामदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर. कराड परिवारातील बंधुतुल्य विनय विजय काका काकू यांचे हे प्रिय. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील भारतीय जनता पार्टीचे निकटवर्तीय वाल्मिक कराड कराड यांच्या मोठ्या अभिमानाने नाव घेतले जाते. पूर्णा येथील कराड परिवारातील बंधुतुल्य मानस भाऊ विनय व विजय कराडसह काका काकी वहिनी माझ्यावर असलेला प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता यामुळे मी जेव्हा जेव्हा पूर्णा येथे त्यांच्या घरी येते म्हणजेच मी माझ्या माहेरी आल्याची मला अनुभूती मिळते, असे प्रतिपादन परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्याच्या ऊर्जा, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या नवनियुक्त पालकमंत्री म्हणून निवड झालेल्या नामदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे शुक्रवारी पूर्णा तालुक्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी भाजपचे माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य वाल्मिक अण्णा कराड, जिल्हा संयोजक विजय कराड, प्रदेश सचिव विनय कराड यांच्या निवासस्थानी मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर प्रथमच भेट दिली. यावेळी कराड परिवारातर्फे त्यांच्या माहेरी सुवासनी सांस्कृतिक प्रमाणे साडी चोळी देऊन मराठमोठ्या पद्धतीने आहेर स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी कराड कुटुंबियासह मनसोक्त गप्पा मारल्या. यावेळी वाल्मिक कराड, सौ इंद्रायणी कराड, भाजपचे जिल्हा संयोजक विजय कराड, प्रदेश सचिव विनय कराड, सौ वैष्णवी कराड, सौ रोहिणी कराड सह संपूर्ण कराड कुटुंबीय उपस्थित होते. आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्नेहमित्र मंडळी यांचे सुद्धा कराड परिवाराने आभार व्यक्त केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पूर्णेमध्ये येते तेव्हा तेव्हा माझ्या घरी आल्याशिवाय मी राहत नाही. परंतु आज परिवारातील सगळ्या सदस्यांच्या मनामध्ये एक वेगळा असा आनंद मला जाणवतोय की कुठेतरी आपल्या लेकीला, आपल्या बहिणीला या जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं, त्याचा अभिमान, त्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये दिसतोय. म्हणून वेगळा पण मला वाटतं. म्हणजे मी नेहमी कधी पण पूर्णेमध्ये आली की कराड परिवाराच्या भेटीशिवाय पूर्णेतून जात नाही, त्यामुळे काही नवीन नाही, पण जो एक आपुलकीचा भाव आणि एक कुठेतरी आमची लेक मंत्री झाल्याबद्दलचं एक वेगळं आनंद दिसतोय, तो आज जाणवला मला.
Okay ma'am, thank you.